नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर दररोज सुमारे सतरा कोटी सायबर हल्ले होत आहेत, पण एकीकडे दैनंदिन व्यवहार सुरळीत सुरू आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. रोजच्या हल्ल्यानंतरही बाजारावर कुठलाही परिणाम होत नाही. आणि हे शक्य होतंय ते फक्त सायबर सुरक्षा योद्ध्यांमुळे. विशेष लक्षात घ्या, काही महिन्यांपूर्वी ऑपरेशन सिंदूर दरम्यान एकाच दिवसात चाळीस कोटी सायबर हल्ले नोंदवले गेले होते. अशा भयंकर परिस्थितीतही एनएसईची सुरक्षा प्रणाली प्रभावी ठरली आणि कोणतंही आर्थिक नुकसान झालं नाही. एनएसई कडे आहे अत्याधुनिक सुरक्षा तंत्रज्ञान, ज्यामध्ये हल्ल्यांची ओळख, प्रतिबंध आणि नियंत्रण करण्यासाठी आधुनिक अल्गोरिदम वापरले जातात. त्याचबरोबर चेन्नईमध्ये स्वयंचलित डिजिटल बॅकअप प्रणाली कार्यरत आहे, ज्यामुळे व्यवहारांचे डेटा कायम सुरक्षित राहतात. हल्ला होईल की नाही याची चिंता नाही, कारण प्रत्येक व्यवहार सुरळीत आणि सुरक्षित आहे. सायबर सुरक्षा अधिकारी सतत बाजारावर लक्ष ठेवतात, हल्ल्यांचे विश्लेषण करतात आणि जर काही धोका आढळला तर तत्काळ उपाययोजना देखील करतात. त्यामुळे गुंतवणूकदार आणि नागरिकांच्या व्यवहारांवर कुठलाही परिणाम होत नाही. ही घटना स्पष्टपणे दाखवते की भारतातील आर्थिक संस्था आधुनिक सायबर हल्ल्यांसाठी सज्ज आहे. नॅशनल स्टॉक एक्सचेंज फक्त शेअर मार्केटच नाही, तर देशाच्या आर्थिक सुरक्षेचा एक मजबूत किल्ला आहे. तुम्ही गुंतवणूकदार असाल किंवा बाजारावर लक्ष ठेवत असाल तरी एनएसईची ही सायबर सुरक्षा तुमच्या व्यवहारांना अखंड आणि सुरक्षित ठेवते. अशा घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा न्यूज डॉट्सला.